बिघडलेल्या साबुदाणा चकलीचं प्रमाण कसं व्यवस्थित केलं? राम राम मंडळी, रात्री आईनं 2 वाटे साबुदाणा भिजू घातला होता आणि 2 किलो बटाटे उकडून घेतले होते. सोबतच 2 वाट्या भगरही शिजवून घेतली होती. भगर शिजवत असताना तिनं कमी पाणी टाकलं होतं आणि बारकं पातेल्यामध्ये शिजवलं होतं. आईचं इथंच प्रमाण चुकलं. आता उकडलेला बटाटा व्यवस्थित मॅश करून घेतला. जेवढा साबुदाणा फुलून वर आला होता तेवढंच पातेलं भरून पाणी घेतलं आणि त्यात चवीनुसार मीठ टाकून त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेतली. आता यामध्ये साबुदाणा टाकून 10 मिनिट शिजून घ्यायचं आहे आणि हे ट्रान्सपरंट झालं की याच्यामध्ये आपल्याला आईनं जे भगरीचा भात बनवला आहे त्याला व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आणि हे साबुदाणामध्ये टाकायचं आणि हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स झाले की याच्यामध्ये मॅश केलेला बटाटा टाकून परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवर याला 10 मिनिट शिजून घ्यायचं आणि गार झालं की याला गच्चीवरती घेऊन जायचं चकला पाडण्यासाठी. सोबतच 2-4 व्हिडिओ बनवावे म्हटलं कॉमेडीचे, तर जैन कांड करून ठेवलं. आता जैन काय कांड केले ते सांगते. ND filter जे आहे कॅमेऱ्याच्या लेन्सला एकदम पॅक लावून टाकलं, जे मलाही निघत नव्हतं आणि सरांनाही निघत नव्हतं. त्यामुळे मी काय स्वरांना चकला नाही पाडल्या. मास्तर आधीच भडकलो होतं, त्यामुळे मी लगेच शूटिंगला निघाले आणि घरी येऊन बघतो तर काय आईनं व्यवस्थित चकल्या पाडून घेतला होता. उद्या तळून दाखवते.